नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला माहीतच आहे, बिग बॉस सीझन 6 लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कोण कोण स्पर्धक या बिग बॉस 6मध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. तर नंबर 1चा स्पर्धक असणार आहे आपल्या सगळ्यांची आवडती आणि महाराष्ट्राची नृत्य रागिणी गौतमी पाटील. गौतमी पाटील ही महाराष्ट्रातील एक अतिशय फेमस अशी नृत्य रागिणी आहे. त्यांचे महाराष्ट्रात भरपूर असे फॅन आहेत आणि जर गौतमी पाटील बिग बॉस 6मध्ये आली तर बिग बॉस 6चा TRP नक्कीच खूप मोठा असणार आहे. तर नंबर 2चा स्पर्धक असणार आहे बिग बॉस 6मध्ये नंबर 2चा स्पर्धक असणार आहे कॉमेडीमध्ये महारत हासिल करणारा गौरव मोरे. गौरव मोरे हा महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामध्ये नुकताच फेमस झालेला आहे आणि त्याची पॉप्युलॅरिटी दिवसेंदिवस वाढत आहे. महाराष्ट्रात त्याचे नाव ओळखत नाही असा कोणीही नाही. तर गौरव मोरे हा सुद्धा TRP वाढवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. नंबर 3चा स्पर्धक असणार आहे संदीप पाठक. संदीप पाठक हा सुद्धा कॉमेडीमध्ये नावाजलेला व्यक्ती आहे. संदीप पाठक हे हास्यजत्रामध्ये फेमस झालेला आणि महाराष्ट्रात अभिनय करून गाजलेला व अनेक चित्रपटात काम केलेला अभिनेता आहे. तर नंबर 4चा बिग बॉस 6मध्ये स्पर्धक असणार आहे निखिल बने. निखिल बने हा सुद्धा महाराष्ट्राचे हास्यजत्रा या कॉमेडी मालिकेमध्ये फेमस झालेला कलाकार आहे. निखिल बने हा सुद्धा चांगली कॉमेडी करतो आणि बिग बॉसमध्ये हा चांगली गेम खेळेल ही आशा आहे. नंबर 5 बिग बॉस 6मध्ये असणारा स्पर्धक आहे ती म्हणजे मानसी नाईक. आपल्या सौंदर्याने महाराष्ट्राच्या जनतेला घायल करणारी मानसी नाईक आता बिग बॉसमध्येही आपला जलवा दाखवणार आहे. मानसी नाईक ही TRP वाढवण्यात नक्कीच मदत करणार आहे आणि बिग बॉसचा TRP यामुळे वाढणार आहे. नंबर 6चा स्पर्धक बिग बॉसमध्ये असणार आहे कोल्हापूरची आन बान शान आणि तुझ्यात जीव रंगला यामध्ये दमदार अशी भूमिका करणारा रानदा. रानदा म्हणजेच हार्दिक जोशी. हार्दिक जोशी हा नुकताच जाऊबाई घरात या मालिकेमध्ये सुद्धा झळकलेला होता. तर यानंतर बिग बॉस सीझन 6मध्ये सातवी स्पर्धक असणार आहे ती म्हणजे मराठी मालिकांमध्ये अग्रेसर अशी भूमिका बजावणारी ऋता दुर्गुळे. ऋता दुर्गुळे याचेही मराठी विश्वात भरपूर असे फॅन फॉलोविंग आहे आणि तीसुद्धा आपले बिग बॉस 6मध्ये नशीब आजमावणार आहे. यानंतर बिग बॉस सीझन 6मध्ये आठवा स्पर्धक असणार आहे ते म्हणजे नुसतेच महाराष्ट्रात नाही, इंडियात नाही, तर पूर्ण विश्वमध्ये आपले नाव गाजवणारा व महाराष्ट्राची शान रोशन करणारा असा संजू राठोड. संजू राठोड ह्याने गुलाबी साडी या गाण्यामधून आपली प्रसिद्धी झोतात आलेला आहे. यानंतर नववा जो बिग बॉस 6मध्ये असणार आहे ती म्हणजे सृष्टी मराठे. सृष्टी मराठे यांनी बॉलिवूड, मराठी अनेक चित्रपटामध्ये व मालिकेमध्ये काम केलेले आहे आणि ती यंदा बिग बॉस 6मध्ये दिसणार आहे. नंबर 10ची स्पर्धक असणार आहे ती म्हणजे नुकतीच महाराष्ट्रात फेमस झालेली आणि चल भावा सिटीत या मालिकेमधून आपले नाव गाजवणारी अनुश्री माने. अनुश्री माने ही त्याच्या ॲटिट्यूडमध्ये मुळे खूप फेमस झालेली आहे आणि तीसुद्धा बिग बॉस 6मध्ये आपले नशीब आजमावणार आहे. 11वा स्पर्धक आणि लास्टचा स्पर्धक असणार आहे तो म्हणजे वीरादास कुलकर्णी. वीरादास कुलकर्णी हा मराठी मालिकेमध्ये आपले नाव गाजवत आहे आणि त्याची ॲक्टिंग ही फार सुंदर आहे. तर अशा तऱ्हेने हे बिग बॉस 6मध्ये स्पर्धक असणार आहे आणि यातील तुमचा आवडता स्पर्धक कोण हे कमेंटमध्ये कमेंट करा. जय महाराष्ट्र.